परत केलेले आहेत. अ, लाडकी बहीण त्यात तिचा आधार कार्ड, मुलाचा आधार कार्ड आणि अकाउंटवर मुलाच्याच पैसे आले, तिने ते परत केले. नेमकं
चांगलं आहे. तर मला वाटतंय तिच्या मुलाच्या याच्यावर आले असेल तर ते परत करेल ना, त्यात काय नवीन काय त्याच्यात?
पण लाडक्या बहिणीवर कुठेतरी अटी कुठेतरी.
सरकारच्या ज्या त्रुटी आहेत त्या पडताळणी केली जाते.
नाही, मला वाटतं आता अतिशर्टी टाकायला नको, कारण निवडणुकीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पगार दिला त्यांना पाच वर्ष चालू ठेवा, कारण नाही म्हटलं तरी ही योजना प्युअरली निवडणुकीसाठी होती. लाडक्या बहिणीबद्दल कोणालाही आस्था नव्हती, कुठल्याही प्रकारचं तिचं भलं व्हावं अशाही प्रकारच्या काही भावना नव्हत्या. निवडणूक समोर आहे, एकनाथजी शिंदेने घोषणा केली आणि सरळ सरळ आता आपण तिजोरीतून पैसे दिले तर मग पक्षातल्या चिन्हावर मतं मारल्या जाईल, ह्या सगळ्या भावना होत्या. काँग्रेस असो का भाजप असो, यांच्या भावना सरळ सरळ ह्याच होत्या. लाडक्या बहिणीचं भलं करण्याच्या काही भावना नव्हत्या. सरळ भावना ह्या होत्या का आमची पार्टी या योजनेतून एमपीत निवडून आली, इतर राज्यात आली, तोच पायंडा इथं करायचा. आता ज्याला पैसे तुम्ही दिले त्यानं तुम्हाला मतही मारले. फक्त पक्षाच्या तिजोरीतून पैसे न जाता गव्हर्नमेंटच्या खिशातून, गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून पैसे गेले. मतं मात्र भाजप सेना युती राष्ट्रवादीला भेटले. त्या योजना त्यांना चालू ठेवावं लागेल, त्यात निकष लावता कामा नाही, कारण तुम्हाला मत दिलेलं आहे. आता त्याच्यासोबत बेमानी कराल तर मग तुमच्या मला वाटतं त्या लाडक्या बहिणी तुम्हाला सोडणार नाही.
राज ठाकरेंच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात?
अ, भाऊ बीड
आता नावडत्या बहिणी म्हणून त्या विभागल्या जाणार आहेत आता लाडक्या बहिणी.
हा, मला वाटते तुम्ही द्यायच्या वेळेस किती एका संजय गांधी निराधारचा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, त्याला पगार भेटायला वर्ष लागतं प्रोसेस करायला. संजय गांधीचा अर्ज भर, हे कर ते कर, सगळं करून सहा महिने वर्ष लागते. लाडक्या बहिणीला तुम्ही तीन महिन्यात पैसे दिले, मग देताना तुम्हाला समजलं नाही. मग जर आता निकष लावले असन का हे पात्र नाही हे अपात्र, मग अपात्र लोकांना दिले तर त्याचं काय करणार आहे, कोणावर कारवाई करणार आहे? मग ते पैसे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना त्याच्या पक्ष खात्यातून वसूल करणार का? ही नालायकी चालणार नाही. अशी जर नालायकी केला तर आम्ही आमच्या आम्ही त्या पद्धतीनं समोर गेल्याशिवाय राहणार.
अ, भाऊ बीड प्रकरणामध्ये दोन आरोपी आरोपी जे आहेत त्या ताब्यात आता घेतले, जे फरार होते त्यातला एक अजूनही फरार आहे. परंतु स- वारंवार जी मागणी होते की फाशीची शिक्षा जी आहे ती झाली पाहिजे किंवा लवकर शिक्षा झाली पाहिजे, तुमचं काय मत आहे या सगळ्या चौकशीबाबत?
त्याला सत्तेतली किनार लागलेली आहे, आरोपी आहे, त्याला सत्तेची किनार आहे, त्याच्यानं काही होणार नाही. काही त्यांना माहित आहे राजकीय लोकांना जास्तीत जास्त वादळाची जी काही हवा आहे, प्रभाव आहे, ते पंधरा दिवस एक महिना राहतं आणि नंतर पुन्हा त्याला मदत. माझं नेहमी म्हणणं राहतं, सत्य आणि सत्ता, सत्य महत्वाचं आहे आणि सत्ता जर सत्याला दाबत असेल तर ते आज नाही उद्या त्याचे परिणाम भोगावं लागेल.